यांनी अ, काही प्रमाणामध्ये मी एक्झाम्पलही दिलेलं आहे, अ, माननीय कोर्टाने एक्झाम्पल दिलेलं आहे की दुधना नदीच्या काठावरती पूर संरक्षण भिंत बांधण्यासाठी प-, दा-, पन्नास लाख रुपयाचं एक काम देण्यासाठी, ब-, देण्याऐवजी त्यांनी दहा दहा लाख रुपयाचे पाच तुकडे करून एक संरक्षण भिंत बांधण्यासाठी दिलेले आहे. तसेच त्याच प्रकारचे काम हे सीना नदीवर सुद्धा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे
नाही नाही मला हे विचारायचं आहे, नेमकी कामाची म्हणजे तुमचा आक्षेप काय होता कामावर आणि किती किती कोटींच्या कामांची स्थगिती सध्या हायकोर्टाने दिलेली आहे आणि सुनावणीवेळी नेमकी काय झालं, नेमकी कामं कशा प्रकारे प्रकारे वाटली जातात, तुमचा आक्षेप काय होता?
माझा माझा आक्षेप हा आहे की यांनी दहा दहा लाख रुपयाचे तुकडे करून हा हे कामं वाटलं वाटलेले आहेत. ई टेंडरिंग टाळावी यासाठी यांनी मुद्दाम केलेला हा कारभार आहे. या कारभाराच्या विरोधात आम्ही आहोत. एका गावामध्ये दहा कामं देण्यापेक्षा एका गावामध्ये त्या एका गा-, पूर्ण गावाचे एकच टेंडर करून, अ, ई निविदा काढण्यात यावी व ते काम एखाद्या चांगल्या, अ, ठेकेदाराला जाऊन ते काम, अ, योग्य पद्धतीने व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. व तसेच, अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील ते आदेश आहेत. तर तीन सप्टेंबर दोन हजार सोळाचा पूर्णपणे, अ, ज्या शासन निर्णयाचा उल्लंघन करणारे हे नियोजन समितीचा कारभार आहे. या विरोधात आम्ही कोर्टात गेलेलो आहे व आमची मागणी, अ, जी आहे हे माननीय कोर्टाला लक्षात आलेली आहे, त्यामुळे कोर्टाने या विषयाला स्थगिती दिलेली आहे.
किती कोटींच्या कामांना स्थगिती मिळालेली आहे?
जवळपास सत्तर कोटींच्या पेक्षा जास्त कामांना या विषयामध्ये स्थगिती मिळालेली आहे व काही डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य नाही करत आहे साहेब. जसे लघु पाटबंधारे असतील, काही विभाग आहेत जे आम्हाला सहकार्य करत नाहीये, त्यांच्या याद्या आल्यानंतर त्या संदर्भात सुद्धा आम्ही, अ, पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
या कामांना जेव्हा कोर्टाने अंतरिम स्थगिती दिली त्यावेळेस काय म्हटलंय, पुढची सुनावणी कधी होणार आहे आणि नेमकी कोर्टाने काय म्हटलंय आदेशामध्ये?